नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण कृषी उत्पन्न बाजार समितींचे कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमात लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नंदुरबार येथे अवकालेले 500 क्विंटल कापसाला कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 8050 रुपये क्विंटलचा दर आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे भद्रावती येथे अवकालेले 803 क्विंटल कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 8110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7455 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती समुद्रपूर येथे अवकालेले 1316 क्विंटल जास्तीत जास्त दर 8110 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे वडवणी बीड येथे अवकालेले 697 क्विंटल जास्तीत जास्त दर 7979 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7940 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू येथे अवकालेले 2975 क्विंटल जास्तीत जास्त दर 7260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल जाते लांब स्टेपल कापूस.